हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आलो होतो आज सासरवाडीमध्ये, म्हणजे दोन तीन दिवस झालं मला येऊन सासरवाडीमध्ये. तर सासरवाडीमध्ये आलो होतो, तर म्हणलं सासरवाडीत का आलो होतो, तर प्लास्टर करण्यासाठी आलो होतो मी. म्हणलं प्लास्टर करावं. मग प्लास्टर करण्यासाठी मी सामान पण गोळा केलं होतं, सगळं सामान गोळा करून आणलं होतं. काही नवं लागलं होतं, तर नवीन काय काय सामान आणलं होतं मी तुम्हाला दाखवितो, नवीन काय काय आणलं होतं. तर ही बॉटम पट्टी आणली होती मी. बॉटम पट्टी म्हणजे बॉटम आहे पाच फूट, म्हणजे पाच फूट सहा फूट बॉटम आहे, म्हणजे माझ्या हाईटहून थोडासा उंच आहे म्हणायचं. म्हणजे माझीच हाईट पाच फूट तीन इंच आहे माझी हाईट. तर ही बॉटम बसला बघा मला सहा फुटाचा पाचशे चाळीस रुपयाला बॉटम बसला. पहिले साडेतीनशे चारशे रुपयात बॉटम येत होता, तर आता पाचशे चाळीस रुपयामध्ये बसला ही बॉटम. वाजायला लागले बॉटम. आणि दुसरी दुसरी बारकी पट्टी ही माझ्याकडे जुनी पट्टी होती, ही चार फुटाची पट्टी आहे ही. तर ही चार फुटाची पट्टी ही एक लागल, कारण मला प्लास्टर करायचे, दोन रूमा करायच्या. तर दोन रूमा करण्या कराय करण्यासाठी मी हे सामान आणलं होतं. तर ही नवीन बॉटम एक आणला होता. पुन्हा एक थापी आणली होती नवीन, ही थापी आणली नवीन. तर ही बसली मला नव्वद रुपयाला बसली ही थापी. पहिलं सत्तर ऐंशी रुपयाला थापी येत होती, तर आता महाग झाली आहे, त्याच्यामुळं नव्वद रुपयाला बसायला लागली ही थापी. नवीन ह्या म्हणजे ही थापी मी हीच वापरतो आहे. विजय ह्याचा ब्रँड आहे पाचशे पंचावन्न विजय. काही तुम्हाला दिसत नसेल जरा इथं फोकस करीना गेलं आहे. हां, हे आता विजयची थापी आहे. थापी पुन्हा नायल्या आणला होता, नायल्या घरचाच होता जुना नायल्या, म्हणलं ही नायल्या घेऊन जावा म्हणजे घरचंच. पुन्हा छेनी हातोडा आणला होता. <clears throat> छेनी हातोडा म्हणजे ही फोडतोड करण्यासाठी सामान लागत आहे म्हणून मी आणलं होतं. तर न पुन्हा हातोडा झाल्याच्या नंतर ही छेनी आहे. छेनी छेनी मी गेल्या वर्षी घेतली होती, दोन वर्ष झाले. ही चांगली छेनी आहे म्हणायचं, अजून बी ही छेनी आणली होती. तर नवीन मग नवीन एक बॉटम घेतला आणि नवीन हा ही एक टिपणी एक घेतली होती नवीन टिपणी. टिपणी बसली मला अडीचशे रुपयाला. विजयची टिपणी पण आहे, हिचा बी पाचशे पंचावन्न आहे, विजयचीच पाचशे पंचावन्न नवीन आहे. म्हणजे आता नवीन चलती का नाही की नवीनचं लय अवघड असते चालवायचं, म्हणजे घुसती या प्लास्टरमध्ये, त्याच्यामुळं दोन चार दिवस रोळ द्यावी लागते या. रोळ दिल्याच्या नंतरच मग ही चांगली चलती म्हणायचं, नाही तर अशी चलत नाही. नवीन ह्याला ह्याचे कोणे जे आहेत ती घासावं लागत आहेत. ही साईड साईडचे जे आहेत नुसते धारीचे जे कोणे आहेत साईड साईडचे ती कार असते तर ती घुसत आहेत. त्याच्यामुळं काय करावं लागतं या, ह्याला थोडं घासायचं असते थोडं, म्हणजे एकदम तलग असल्यासारखं असते. असं प्लास्टर करताना काय होतं असं घुसत आहे, घुसल्यामुळं मग ती प्लास्टर बरोबर होत नाही. पुन्हा मग नवीन पात्रा एक घेतला या. नवीन पात्रा म्हणजे ही पात्रा आहे नवा नवा पात्रा ही वेगळ्या कंपनीचं आहे. याचं काय कंपनी काय सोनी काय सोनी सोनी काय मला ती वाचायला येत नाही इंग्लिश. ती आहे पत्रा. पत्रा बसला मला सत्तर रुपयाला. मोठा पत्रा आहे म्हणजे एक फुटाचा पत्रा आहे म्हणायचं. एक फूट एक फूट असं हो एक फुटाचा पत्रा. एक फुटाला थोडं कमी असेल म्हणजे एक फूट म्हणते तर एक फुटाला थोडंसं कमी देते तर ही पत्रा. पत्रा बसला सत्तर रुपयाला. तर तर कालपासून आलो होतो मी, म्हणजे दोन दोन दिवस झालं होतं कालपासूनच म्हणाले, दोन दिवस झालं होतं. तर डस्ट फिस्ट आणून टाकलं या. मी काल गेलो होतो डस्ट खडी मिशनीवर गेलो होतो, तर खडी मिशनीवर सात हजार रुपये ब्रास म्हणले डस्ट. ते सात हजार रुपये ब्रास म्हणजे एक ब्रास आणलं काल डस्ट. म्हणलं दोन रूमला एक ब्रास बस होतं आहे म्हणलं, उरल वाटलं तर थोडं. आणि सिमेंट लागल म्हणलं एका रूमला सहा सात पोते लागेल, म्हणजे सहा पोते लागतील एका रूमला. तर एका रूमचं तर हे झालेलं आहे, केलेलं आहे प्लास्टर एक भिंताचं. तर एक भिंतीचं प्लास्टर केलेलं असल्यामुळं मग ती राहत्यात तीन भीती. तीन भीती राहत्यात तर तीन भिताडाचं म्हणजे नाही नाही म्हणलं तरी पाच पोते तरी लागतील, कारण एल टाईप माळा आहे भिंताडाचा. एल टाईप माळा असल्यामुळं ह्याला लागल नाही नाही म्हणलं तर पाच पोते तरी लागतील ह्याला, पाच पोते. मग ही भिंताड झालेला आहे, म्हणजे प्लास्टर झालेलं आहे या भिताडाचं. फक्त आता ही राहायला लागली आहे इकडले. ही एक भिताड, ही एक भिताड, पुन्हा ही एक भिताड राहिली आहे. मी बसलेलो पाठीमागे जी बसलो आहे का मी, ती एक भिताड राहिली. आणि पुन्हा इकडली एक रूम आहे पलीकडल्या साईडला, ती एक रूम करायची. डस्ट काल आणून टाकलं या. तर बघू म्हणलं आता उद्यापासून चालू करावं. तर आज आज चालू करायचं होतं तर पाणीच नव्हतं, आज पाणी संपलं होतं. मग म्हणले आज उद्याच्याला सुटल किंवा आज सुटल म्हणून आज वाट बघून बसलो, नाही काय आज सुटलं पाणी. तर मग थोडं वॉटरिंग करून घेतली त्या रूमला, मध्ये पलीकडं आहे एक रूम, त्या रूमला वॉटरिंग करून घेतली या. तर ही रूम झाल्याच्यानंतर तिकडली पलीकडली झाल्याच्यानंतर ही माळ्याची करायची आहे. का आज सकाळ आम्ही तोडफोड करून ठेवली होती ह्या रूमची सगळी. म्हणलं आज करून करावी म्हणलं, दोन भिताड जितके होतील तितके. तर पाणी नव्हतं त्याच्यामुळं मी केली नाही. ही दोन भिताड आहेत इकडल्या रूमचे, म्हणलं आज झाले तर झाले. ही मोठी रूम आहे, नाही नाही म्हणलं तर दहा बारा बाई बाराची रूम आहे ही म्हणायचं. एवढी दिसायला लागली ही बारा बाई अकराची असेल. हाईट कमी आहे कारण पत्रे टाकलेले आहेत, उतार काढून दिलेला आहे. इकडं इकडं हाईट नाही ना म्हणलं तर साडेनऊ फूट हाईट आहे, इकडं साडेआठ फूट हाईट आहे, उतार सोडलेला आहे इकडं. तर मग डस्ट हे आणून टाकलेला आहे, उद्याच्याला चालू करावं. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब लाईक करा. Thank you video बघितल्याबद्दल.